वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे, टोकवाडी ग्रामपंचायतचे उमेदवार विष्णू मुंडेजीला मतदान करा आणि भारी बहुमतों से विजयी करा. विष्णु मुंडे जी को मैंने पाठिंबा दिया है और इनके प्रचार के लिए भी मी स्वतः येणार आहे. कशाला? क्योंकि जे विष्णू मुंडेजीचे काम मी बघितलं आहे, त्यांच्या काम लय चांगलं आहे आणि त्यांचे काम लय मोठे मोठे काम, लोकांचा सपोर्ट आणि धरणे आंदोलन सगळे त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं काम इतका चांगलं आहे की त्यांनी मी जाहीर पाठिंबा देते आणि हात जोडून विनंती करते की कृपया करून विष्णू भाऊला भारी बहुमताने विजयी करा आणि मी स्वतः त्यांच्यासाठी सभा घेणार येणार आहे.